मी शिवाजी शामराव देठे, राहणार धोंडेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मी नोव्हेंबरमध्ये ड्रीम येलोची लागवड केली होती. ती लागवड आतापर्यंत म्हणजे जानेवारीच्या एंडपर्यंत चालू आहे. तिला मंदीत बी दर मिळाला 30 रुपये किलो, तेजीत 110 रुपये किलो मिळाला. आता 50 रुपये किलो झेंडू दर आहे. ते झेंडू अवकाळी पावसात आमचा गावला होता, तरी त्याचं पाणी असं झाडलं तरी त्यातलं पाणी निघून जाते. आणि इतर व्हरायटीपेक्षा ही मार्केटला एक नंबर चालते व्हरायटी. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ही व्हरायटी घ्यावी आणि ह्याचं उत्पन्न भरघोस आहे. सगळ्या उत्पन्नापेक्षा, ह्याच्या व्हरायटीपेक्षा सगळ्यात जास्त ह्याचं उत्पन्न आहे आणि लवकर करप्याला बळी पडत नाही आणि फुल तोडायला बी अडचण येत नाही. आणि 2 दिवस स्टॉकला सुद्धा ह्याला काय होत नाही. झेंडूला तोडून ठेवला तर एक नंबर ही व्हरायटी आता चालवला ही. हा झेंडू मी पुणे मार्केटला गोलटेकडीला घेऊन गेलो. तिथे लालू चौधरी यांच्या आडतीला लावला. त्यांनी 110 रुपये किलो झेंडूला दर काढला. सगळ्यात हायेस्ट आपला मार्केटला 110 रुपये दर आहे ह्या वर्षीचा. आणि ही उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात आणि हिवाळ्यात तिन्ही ऋतूमध्ये चालणारी व्हरायटी आहे.
नमस्कार, सूरज बजरंग माने. मी बारामतीच्या <clears throat> agro कृषी प्रदर्शनामध्ये आलो आहे आणि ह्या प्रदर्शनामध्ये आल्यानंतर मी ardour seeds आहे जे <clears throat> booth आहे तिथं आलो आणि मी माझ्या शेतामध्ये ही जी ड्रीम येलो व्हरायटी आहे ही गेले 4 ते 5 वर्षाला लावत आहे. आणि 5 वर्षापूर्वी जो मला अनुभव ड्रीम येलोचा होता तोही मला आजही बघायला मिळत आहे. ह्या व्हरायटीचे वैशिष्ट्य सांगायचे झाले तर ही व्हरायटी शेतकऱ्यांना पैसे करून देणारी व्हरायटी म्हटलं तरी चालेल. का तर ह्या व्हरायटीची किपिंग क्वालिटी जी आहे खूप चांगली आहे. त्याचबरोबर लांबच्या प्रवासासाठी जे लागतं ते या व्हरायटीमध्ये भरपूर सर्व काही आहे. आणि व्हरायटीच्या बाबतीत बोलायचं झालं तर व्हरायटीचा कलर, यील्ड, कळ्यांची संख्या, झाडाचं स्ट्रक्चर बघता एक नंबर आहे. असा माझा हा अनुभव आहे या ड्रीम येलो व्हरायटीबद्दल. ड्रीम येलो या व्हरायटीची मागणी आम्ही बऱ्यापैकी कोल्हापूर मार्केटला माल सेल करतो. बऱ्यापैकी ह्या व्हरायटीची मागणी कोल्हापूर मार्केटला आहे ड्रीमची. का तर हिची जी किपिंग क्वालिटी आहे ती भरपूर चांगली आहे त्याच्यामुळं. आणि आमच्या कोल्हापूर मार्केटला माल जो जातो तो पूर्णपणे गोणीमधनं जातोय. म्हणजे आपले जे पोतं असतं पांढरं, त्या पोत्यामधनं माल सगळा जात असल्यामुळे व्हरायटी चांगली राहते असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. आणि इतर व्हरायटीच्या पेक्षा ह्या व्हरायटीला लय का जास्त सांगत नाही, वाढून 5 रुपये का असताना जादा आम्हाला मार्केट भाव मिळतोय.